तर आता आपण तर मी तर मेंढी पालन करतो आणि तुम्ही जर माझ्यासारखं मेंढी पालन करत असाल उत्तम आहे. पण शेती करताना सुद्धा माझ्यासारखं नवीन नवीन काहीतरी प्रयोग करा. मी पण आता ह्या गव्हाच्या पिकामध्ये नवीन प्रयोग करणार आहे. झाला सक्सेस तर नक्कीच तुम्हाला दाखवेन. सुरुवातीला लोक वेडी बोलतात. आता ठिबक मी गव्हाला करत आहे, कारण गव्हाला ठिबक करणं म्हणजे लोक बोलतात की वेड्याचं काम आहे. तर मी ते वेड्याचं काम करतोय, पण त्याच्यामधला जो रिझल्ट आहे आपल्याला किंवा जो आपल्याला पुढचा त्याचा एक टप्पा करायचा आहे तो जर सक्सेस झाला तर भविष्यामध्ये ती लोकंसुद्धा ते करतील. त्याच्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की वेड्यासारखी शेती करायची तर एकदम बिनधास्त वेड्यासारखी शेती करा, पण यंत्रणा कामाला लावायची, तुम्ही काम करत बसायचं नाही. आता ती शहाणी आहेत, ती शहाण्यासारखी शेती करतायत, बांधावरती बसून 2-2 3-3 दिवस पाणी देतात. आम्ही पाहतो, आम्ही काय करतो, आम्ही वॉल चालू करतो आणि मस्तपैकी आराम करतो किंवा दुसरं काय उद्योग करतो. त्याच्यामुळे शेती करताना लोक तुम्हाला वेडी म्हणलीत ना, सर्वात उत्तम आहे. शहाणं म्हणलंच नाही पाहिजे कुणी, कारण शहाणं म्हटलं ना की ती आपली दिशा बोलवते. जोपर्यंत तुम्हाला ती लोकं वेडी बोलतायत ना तोपर्यंत तुमचं मन तुम्हाला शांत बसून देत नाही, तुम्ही काहीतरी नवीन उद्योग करत असता. त्याच्यामुळे लोकं जोपर्यंत वेडी म्हणतायत ना तोपर्यंतच शिकून घ्यायचं असतं. बघू शकता बाजूला लोकांचा गहू उगवलेला आहे आणि अजून आपलं काहीच नाही. तर लोकांना प्रश्न पडला की नक्की हा गहू पेरणार आहे की नाही, नक्की काय करणार आहे. आमच्याकडे म्हणजे सर्वांचं फोकस असतं. बघा, तुम्ही जेव्हा वेगळं काहीतरी करता ना तेव्हा मात्र तुम्ही काय करता ह्या प्रत्येक हालचालीवरती लोक लक्ष ठेवत असतात तुमच्यातली. तर आता आपण काय केलं, मागच्या वर्षी टोकन यंत्रानं गहू पेरला होता, बाकीच्या लोकांनाही टोकन यंत्रानं ह्या वर्षी पेरून दिला. काही शेतकऱ्यांनी असाच पेरलेला आहे, म्हणजे फोकून पेरलेला आहे. आणि आता आपल्याकडे लक्ष लावून ठेवलेलं आहे त्यांनी की नक्की हा काय करणार आहे. वावर तर भिजवलेला आहे, सर्व काय झालेलं आहे, पण नक्की हा करणार काय. तर जेव्हा पण आपण एखादा संकल्पना करतो किंवा एखादा जो काही करायचा उद्देश असतो आपला, तेव्हा थोडा वेळ लागला तरी चालेल, पण अभ्यासपूर्वक केलं पाहिजे. आता आपण काय ठरवलेलं आहे की आता हा ह्याच्यामध्ये गहूच लावणार आहे मी पण. आणि गहू लावल्याच्या नंतर गव्हामध्ये SRT पद्धत करायची. म्हणजे आता हे नांगरून वगैरे सर्व काय व्यवस्था करून ह्याला ठिबक वगैरे करून गहू लावणार आहे. आणि त्याच्याच गव्हामध्ये जेव्हा जानेवारी महिना चालू होईल, म्हणजे हा प्रयोग चालू आहे, अजून काय सक्सेस होईल काय होईल काय माहीत नाही, पण मी सांगतो ना, प्रयोग केल्याशिवाय यश अपयश कळत नाही. तसंच आहे माझंसुद्धा. मी आता पहिल्यांदा प्रयोग करणार आहे गव्हामध्ये. म्हणजे गहू जेव्हा जानेवारी एंडला ज्या स्टेजला असेल त्याच्यामध्ये जो गॅप असतो, आपण जशा सरी मारलेल्या असतात, म्हणजे पाबानीने पेरलेलं असतं किंवा टोकननं पेरलेलंच जे अंतर असतं त्या अंतरामध्ये पहिल्यांदा मका पेरायची जानेवारीमध्ये, म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये. म्हणजे काय होईल की एप्रिल एंडपर्यंत ती आपल्याला मका कामाला येईल, काढायला किंवा मुरघास करायला, सर्व काही गोष्टी. आणि जो गहू आहे तो 1-1.5 महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीपर्यंत निघून जातो. म्हणजे गहू काढेपर्यंत आपल्याला जी काही मक्का आहे ती कामाला आली पाहिजे, ह्या पद्धतीनं चाललेलं आहे. तर अशी शेती इस्रायल, चायना ह्या देशामध्ये केली जाते, म्हणजे ते त्या पद्धतीनं शेती करतात. तर आपण पण म्हटलं एक प्रयोग करूया, त्याच्यासाठी सर्व अभ्यास, सर्व गोष्टी ह्या सर्व चाललेल्या आहेत. तसंच मेंढी पालनाचं पण असतं बघा ना.
आता काही लोक म्हणतील की ते पुढे गेलेत, मी मागे राहिलो, मी पुढे गेले, तुम्ही मागे राहिला, तर अशा काही गोष्टी नसतात. तर जेवढा तुम्ही मागे राहून अभ्यास करता, म्हणजे आता सर्वांनी गहू पेरले, सर्वांचं ओके आहे, टोकन मशीननं पण आम्हीच पेरलेले आहेत, सर्वांचं कसं उगवत आहेत तेही बघतोय. म्हणजे ऑब्झर्वेशन आपण जे करतो ना ते होतं आणि त्याच्यानंतर मग जर काही चुका झाल्या असतील तर आपल्याला करता येतात. तसंच मेंढी पालनाचं पण आहे, कोणी पुढे जाऊ द्या, कोणी मागे राहू द्या, काहीही होत नाही. तुमचं ऑब्झर्वेशन जे काय आहे, अभ्यास जो काय आहे तो पूर्ण असा वाढत जातो आणि त्याच्यानुसार जर तुम्ही ते केलं तर मात्र ते एकदम 100% सक्सेसमध्ये येतं. आता ही लोकं काय करणार आहेत, एकच पीक गव्हाचं करणार आहेत. पण माझं काय उद्दिष्ट आहे की त्याच गव्हाच्या शेतीला पुन्हा काही नांगरटी करायची नाही, त्याच्यामध्येच पुन्हा मका जानेवारीच्या एंडला करायचा आहे, म्हणून असं नियोजन केलं आहे. आणि एखादी गोष्ट आता मी जर अशी ह्या शेतकऱ्यांना सांगितली असती तर त्यांना ती पटलीच नसती. मागच्या वर्षीसुद्धा मी म्हणजे जेव्हा टोकन मशीननं गहू करत होतो तेव्हा सांगत होतो, तेव्हाही त्यांना पटलं नव्हतं. आणि ह्या वर्षी त्यांनी ऑटोमॅटिक स्वतः टोकन मशीननं पेरलेले आहेत. तर तुम्ही पण एखादी संकल्पना करत असाल आणि जर का तुम्हाला तुम्ही कुणाला सांगत असाल की बाबा असं नाही केलं तर असं होतं, तर ती मुळात कोणाला पटत नसते पहिल्यांदा. कारण कसं आहे, आजपर्यंत आपण ज्या पद्धतीनं शेती करत आलो किंवा ज्या पद्धतीनं मेंढीपालन करत आलो तीच पद्धत लोकांना भरवशाची वाटती आणि त्या मेंढीपालनाच्या जी पद्धत भरवशाची वाटती त्याच्यामध्ये काही सक्सेस झालेत, काही फेल पण झालेत, त्याच्यामुळे तसा काही विषय नसतो. पण तुम्ही जर एखादी सिस्टम किंवा एखादी नवीन काय करायला लागला, सुरुवातीला तुमच्यावरती कोणीच भरोसा ठेवणार नाही आणि तुमच्या शेजारी कोणच उभं राहणार नाही. कारण काय सांगणार, असं कधी कुणी केलंच नव्हतं आणि तू काय करणार आहेस, ही एक मुळात आपल्याकडची संकल्पनाच असते. पण इस्रायलची शेती बघा, चायनामधली शेती बघा, खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये ती शेती करतात. मग तसं थोडंसं प्रयोग चाललेला आहे, थोडं लेट झालं आहे, मला पण मान्य आहे. पण कसं आहे, बिना अभ्यासाचं, बिना ह्या सर्व गोष्टी करता डायरेक्ट करणं बरोबर नाही, म्हणून आम्ही थोडासा अभ्यास केला याचा सर्व. ह्याला ठिबक यंत्रणा, गव्हाला कोण ठिबक करत नाही, पण मी पहिल्यांदाच गव्हाला ठिबक करून गहू करणार आहे त्याच्यावरती. त्याच्यामुळे अजून लोकांना टेन्शन आहे की ठिबकवर गहू येतो का, तर ह्या सर्व गोष्टी डिस्कस सर्वांबरोबर करतो आम्ही. आता ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स सांगणारे म्हणजे भोरचे ते दानवले साहेब आहेत. चांगलं नियोजन सांगितलं, त्यांनाही माहीत नव्हतं की ठिबकवर गहू होतो. मी त्यांना 2-4 व्हिडिओ पाठवले होते की अशा पद्धतीनं केलं तर काय होईल, मग ते मार्गदर्शन सांगतात. कारण ते मुळात शेतकरी आहेत, आपण काय टेम्परवारी शेतकरी आहे, आपण काय परमनंटली शेतकरी नाही आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा एवढा खोल अभ्यास नाही आहे. तर मी त्यांच्याकडनं विचारपूस केली की असं केलं तर शक्य होईल का, तर ते म्हणलेत काय हरकत नाही ना, करून बघायला काय होतंय. म्हणून आम्ही काय केलेलं आहे, हा जो एक प्लॉट आहे, आता हे 16 गुंठ्याचं क्षेत्र आहे ना, ह्याच्यामध्ये ती सिस्टम करायची आहे आपल्याला. म्हणजे गहू ज्या उंचीवरती येईल, जानेवारी एंडपर्यंत ज्या पद्धतीचा गहू असेल त्या जानेवारीच्या एंडमध्ये परत त्याच्यामध्येच मक्का पेरायचे, गहू आणि नंतर गहू काढायचा. मग जर काय त्याच्यामध्ये सक्सेस झालं तर जी काही यंत्रणा किंवा जे काही ठिबक वगैरे लागलेलं असतं हे कामाला येतं. त्याच्यामुळे दुहेरी सिस्टम ठेवली पाहिजे शेतीमध्ये. नुसतंच एक सिस्टम किंवा एकाच पिकावरती भरघोस ह्या सर्व गोष्टी सोडल्या पाहिजे. कारण आपल्या ज्या पहिल्या लोकांनी केलं त्यांना आजपर्यंत शेती परवडली नाही तर आपल्यालाही परवडणार नसती. तर आपण त्याच्यामध्ये नवीन नवीन काहीतरी केलं पाहिजे, त्याच्याशिवाय परवडणारच नाही आहे. त्याच्यामुळं काय करायचं आहे, जर माझ्याकडे सक्सेस झालं तर मी दाखवणारच आहे, त्याचाही काही विषय नाही. आता हायड्रोपोनिकचा ते ज्ञानेश्वर साहेब कोणतरी आहेत, त्यांनी कमेंट केली होती. आता सर्वांना तर मी कधी पाहिलेलंच नाही, तुम्ही लोकांनी मला थोडंफार पाहिलं असेल किंवा मिसेसला पाहिलं असेल, त्याच्यामुळे तेही लोक चांगलं मार्गदर्शन करतात. मी सांगितलं होतं काल की हायड्रोपोनिक लावलं आहे, तर ते म्हणलेत की तुती वगैरे ह्या सर्व गोष्टींचा जर चारा लावला तरी चांगले, अतिउत्तम आहे. मी तर म्हणतो जेवढा तुम्ही चारा झाडपालावर्गीय चारा कराल किंवा असा चांगला चारा कराल सर्वात उत्तम आहे. पण आमच्याकडची जी कन्सेप्ट आहे किंवा आमच्याकडचं जे वातावरण आहे ना त्याच्यामध्ये हे काहीच चालत नाही ना कन्सेप्ट, त्याच्यामुळे आम्हाला पर्यायच नाही. म्हणून आम्ही काय सांगत असतो, तुमच्याकडे पर्याय आहे तर तुम्ही त्या पद्धतीनं करावं. आमच्याकडे पर्याय नाही म्हणून आम्ही ह्या पद्धतीतनं करत आहोत. कारण काय, तुमच्याकडे जरी जूनमध्ये मका पेरली किंवा जरी जूनमध्ये काय केलं तरी येतं, आमच्याकडे नोव्हेंबरपर्यंत काहीच येत नाही, पर्यायच नसतो आम्हाला. आता नोव्हेंबरमध्ये 10-12 तारखेपर्यंत पाऊस होता आणि 10-12 तारखेच्या नंतर पाऊस गेलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हे सर्व क्षेत्राचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता नियोजनबद्धता करायची आहे, कारण मेपर्यंत आपल्याला 2 पिकं काढायची आहेत. आणि असं जर बघितलं तर पिरियड कमी बसतो आपल्याला. जर आता नोव्हेंबरमध्ये काय पेरलं तर फेब्रुवारीमध्ये आमचं निघायला जातं, कारण आमच्याकडे थंडी असल्यामुळे 3 महिन्याचं पीक 3.5 ते 4 महिन्यावरती जातं. आणि फेब्रुवारीच्या एंडला गेलं तर मग नवीन जे पीक घेणार आहे तो मे जूनपर्यंत जातं आणि त्याच्यामध्ये पाऊस येतो. कारण गेल्या वर्षी तसंच झालं, आपलं थोडा 1 टनाचा मका जो काय होता तो वायाला गेला, म्हणजे कापताच आला नाही आपल्याला, त्या पद्धतीनं झालं. म्हणून आपण काय थोडासा रिसर्च केला आणि ते जे इस्रायलमध्ये किंवा चायनामध्ये जी शेती करतात त्याचा थोडासा अनुभव घेतला आणि त्या पद्धतीनं करत आहोत. जर सक्सेस झालं तर अतिउत्तम आहे आणि जर फेल झालं तर एक अनुभव येईल की असं नाही केलं पाहिजे पुन्हा भविष्यामध्ये, आणि हा एक अनुभव गाठीशी राहील. आणि जेव्हा आपण मेंढीपालनामध्ये किंवा शेतीमध्ये काही ज्या चुका होतात ना तुमच्याकडून स्वतःकडून, त्या मात्र तुम्हाला एखाद्या डायरीमध्ये किंवा डिक्शनरीमध्ये लिहिल्यासारख्या कंटिन्यू तुमच्या आठवणीत राहतील. जेव्हा तुम्ही चुका कराल किंवा जेव्हा एखादी तुमच्याकडनं चूक होते आणि ती तुमच्या मनाला लागते ना, ती कायम तुमच्या डिक्शनरीमध्ये लागून राहिलेली असते की असं केलं तर असं होतं आणि भविष्यामध्ये तुम्ही तसं करू शकत नाही आणि करणारही नाही. त्याच्यामुळे काय करायचं, एखादा प्रयोग करायला थोडंसं क्षेत्र घ्या. आता सर्व क्षेत्रामध्ये असा काही प्रयोग करू नका, नाहीतर काय झालं तुम्हीच म्हणाल की तुम्ही सांगितलं होतं प्रयोग करायला आणि आम्ही सर्व क्षेत्रात केलं, तसलं काही करू नका बाबांनो. तर थोडंसं क्षेत्र निवडा, ज्याच्यामध्ये आता मी हे 16 गुंठे निवडलेलं आहे, बाकीच्या क्षेत्रामध्ये जी रेग्युलर पद्धत असते त्या रेग्युलर पद्धतीने सर्व काही शेती केलेली आहे. आणि हे जे 16 गुंठ्याचं क्षेत्र आहे ना, हे प्रयोग म्हणून एक निवडलेलं आहे मी की ह्याच्यामध्ये ती सिस्टम राबवणार आहे. आणि नाहीतर काय व्हायचं, आपण सर्व क्षेत्र करायचो आणि सर्वच जर बुडलं तर लोक शिवा देतील, घरची आपल्याला उभी करणार नाहीत. आणि जर सक्सेस झालं तर घरची मात्र चांगलं बोलतील, पण होईल की नाही ह्याचा अनुभव कुणाकडे असतो? कुणाकडेच नसतो. केल्याशिवाय तर माहिती पडत नसतं. म्हणून मी पण घाबरत घाबरत करतोय. झालं सक्सेस तर लोक मला शाबासकीच देणार आहेत की काहीतरी नवीन केलं. पण जर काय फेल झालं ना तर मला सांगतील की तुला शेती करताच येत नाही. आणि आजपर्यंतचा इतिहासच आहे, कारण मी काय जे करतो ते सगळ्यात वेगळं असतं आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांना भरोसा नसतो की मी काय करू शकतो आणि काय नाही. त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही जरी गावामध्ये तुमच्या काय असं माझ्यासारखं वेड्यासारखं काय करत लागला, वेड लागल्यासारखं, तर तुमच्याकडे लोकांचा फोकस कायम राहतो. तुम्हाला वाटेल लोक तोंडावर म्हणतील किंवा मागोरी म्हणतील की काय वेडं करते, शेती करते, काय काय त्याला कळतंय, ह्या सगळ्या गोष्टी म्हणतील. पण तुमच्याकडे त्यांचं बारकाईनं लक्ष असतं. तुम्हाला कुठं ठेस लागते, तुम्ही कुठं अडकताय, तुम्ही काय करताय, हा सर्व डाटा ते जमा करत असतात. आणि जर काय ते सक्सेस झालं की मग मात्र ती कॉपी करायला लागतं. तोपर्यंत ते करणार नाही. तुम्ही लाख डोकं फोडून सांगा त्यांना असं केलं तर चांगलं पीक येईल किंवा तसं केलं तर चांगलं, अजिबात कोण मान्य करणार नाही. कारण त्यांना जी पद्धत माहिती आहे, मुळात जुनी पद्धत, ती एकदम मनात त्यांच्यामध्ये शिरलेली असते आणि त्याच्यातून बाहेर काढायला म्हणजे तुम्हाला रिझल्टच दाखवावा लागतो, त्याच्याशिवाय पर्यायच नसतो. त्याच्यामुळे तुम्हाला पण करताना काय करायचं, असं छोटंसं घ्यायचं. गावात कुणाला काय सांगूच नका त्याचं की मी असं करतोय म्हणून. त्याच्यापेक्षा वैयक्तिक करा. प्रयोग सक्सेस झाला की ते आपोआप कॉपी करणार आहेत, काही गरज नाही तेव्हा सांगायची, ते ऑटोमॅटिक येणार आहेत. आणि काही गोष्टी असतात की तुम्ही डेमो केल्याशिवाय तुम्हाला सक्सेस किंवा अपयश होईल किंवा काय होईल हे कळणार पण नसतं. त्याच्यामुळं प्रयोग करायला नेहमीच तयार राहा. कुठलाही प्रयोग असू द्या, कुठलाही प्रयोग करायला ना थोडंसं क्षेत्र निवडा आणि त्याच्यामध्ये प्रयोग करा. झाला सक्सेस एकच नंबर, फेल झाला तर थोडंच नुकसान होईल, काही हरकत होणार नाही. पण सक्सेस होईल ह्याच्यासाठी किती धडपड करता येईल तुम्हाला तेवढी मात्र नक्कीच करा.